महावितरणसह सर्वच क्षेत्रात खाजगीकरण करून पेन्शनचा समूळ नायनाट करण्याचा घाट सरकारनं घातलाय, असा आरोप वीज कामगार संघटनेचे राष्ट्रीय नेते कॉम्रेड मोहन शर्मा यांनी केला. रविवारी Kolhapur आत झालेल्या निवृत्त आणि कार्यरत विद्युत कर्मचारी मेळाव्यात ते बोलत होते. निवृत्त आणि कार्यरत विद्युत कर्मचारी मेळावा रविवारी Kolhapur आत झाला. या मेळाव्याला वीज कामगार संघटनेचे राष्ट्रीय नेते कॉम्रेड मोहन शर्मा हे प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित होते. अध्यक्षस्थानी मराठा महासंघाचे अध्यक्ष वसंतराव मुळीक होते. EPS 95 पेन्शनधारक असलेल्या सुमारे 2,78,000 जणांवर सरकारनं अन्यायी धोरण लादलंय. पेन्शनची व्याख्याच कामगार वर्गातून काढून टाकण्याचा घाट सरकारनं खाजगीकरणाच्या माध्यमातून केलाय. देशातील 751 कोळशाच्या खाणीचे भाग 7 उद्योगपतींना सरकारनं दिले आहेत. BSNL रेल्वेचं खाजगीकरण करण्यात आलंय. कामगारांच्या कॉलन्याही सरकारनं विक्री केल्या आहेत. 2009 मध्ये पेन्शन योजना आणली होती. ती दृश्यमान होती, परंतु सरकार कामगारांच्या हिताविरुद्ध असल्यामुळं ती रखडली. त्याचबरोबर शेतकरी, कष्टकरी यांच्यासह विविध घटकांना देशोधडीला लावण्याचं काम सरकारकडून सुरू आहे. त्याविरोधात एकत्र येऊन लढा देण्याची गरज आहे, असं कॉम्रेड मोहन शर्मा यांनी स्पष्ट केलं. स्मार्ट मीटरची झळ राज्यातील सुमारे 10 कोटी कुटुंबांना सोसावी लागणार आहे. तेलंगणा, राजस्थान, हिमाचल प्रदेश या राज्यात पेन्शन योजना लागू आहे. मग महाराष्ट्रातच का नाही याचं उत्तर सरकारनं द्यावं, असं मोहन शर्मा यांनी सांगितलं. पेन्शनसाठी तीव्र लढा उभारण्याची गरज आहे, असं वसंतराव मुळीक यांनी नमूद केलं. वीज बिलातून प्रति युनिट अर्धा पैसा पेन्शन फंडात जमा केल्यास कर्मचाऱ्यांना पेन्शन देणं शक्य होईल, असं सुनील जगताप यांनी सांगितलं. यावेळी सुरेश जाधव, शिरीष देशपांडे, अश्विनी वागळे, जीवन मुजावर, प्रशांत चिकणीस, संजय कांबळे यांच्यासह निवृत्त आणि आजी कर्मचारी उपस्थित होते.